कहाणी ललितापंचमीची. आटपट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण असे. त्याला दोन आवळेचावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप गेले. भाऊबंदांनी त्यांचं होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं आणि मुलांना देशोधडीस लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहरची वेळ झाली आहे. वाट चालता चालता दोघे दमून गेले आहेत. दोघांची जीव भुकेने कळवळलेले आहेत. दोघांची तोंडं सुकून गेली आहेत. असे ते दोघेजण त्या नगरीत आले. इतक्यात काय चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबली टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं ह्या मुलांना पाहिलं, आपल्या घरी बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सर्व हकीकत विचारली. त्या मुलांनी सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना आपल्या घरी ठेवून घेतलं. वेदाध्याय पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजीला विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. ह्यानं द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं आपल्या नगरात आले, श्रीमंत झाले. सुखासमाधानानं कीर्ती मिळून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढं काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दर वर्षाला आपलं ललिता पंचमीचं व्रत करी. त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली. त्यानं देवीला राग आला. त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहावयास गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली. त्यामुळे त्याला राग आला व मोठा पश्चाताप झाला. तो आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन. असं बोलून तो निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु त्याचा शोध लागला नाही. पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर एक गुराखी भेटला. त्याला विचारलं, या गावाचं नाव काय? कोणता राजा इथं राहतो? उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. तिथं राजाही उपांगच आहे. इथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. तिथं उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो. तिकडचं आम्हाला जायचं आहे. तुम्हाला यायचं असेल तर चला.
मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावाने तिला शरण गेला. रात्री देवळातच झोपला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतकं सांगून देवी गुप्त झाली व आपण जागा झाला. दुसरे दिवशी हा राजाकडे गेला आणि देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजाने ते दिले. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी घेऊन जाऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसं पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढं देवीच्या आशीर्वादानं त्याला एक मुलगी झाली. तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसांदिवस मुलगी मोठी झाली. सोबतीणीबरोबर खेळू लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं झाकण घेतलं, नदीवर खेळावयास गेली आणि तिथं जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एक ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. हिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडविलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. हिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती मिळावा असं तिला वाटलं व आपला हेतू त्यास कळविला. तेव्हा त्यानं हिला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेला आपोषणी हातात घ्या आणि अडून बसला म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी आपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपल्या कन्या मला देशील तर जेवण करतो, नाहीतर असाच उठतो. म्हणजे तो देईल. त्याप्रमाणे तिनं जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीची मागणी केली. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवण झालं. पुढं चांगला मुहूर्त पाहून लग्न लागलं. नवरा नवरीची बोळवण केली. मुलगी घरी जाते वेळेस देवाच्या प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळं बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं. दारिद्र्य आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीनं ते दिले नाही. तेव्हा तिनं तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली. जाताना वाटेनं जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी आली. इकडं मुलीच्या व्रताचा पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला व बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सगळी हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापट पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिचा पश्चाताप झाला.
अशा कामामुळे तिला गरिबी आली. तिला नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असे का होते? त्याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्या योगाने असं होतं. व्रतनेम व्यवस्थित कर, देवीची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसं वागण्याचा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. तसं काले करून दारिद्र्य गेलं, श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होवोत. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.